मित्रांनो, लिपिक टंकलेखक दोन हजार तेवीस प्राधिकरण या video सिरीजमध्ये आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर Adhikari Pattern या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, हा आजचा आपला या सिरीजमधला आठवा video असून त्या अगो या अगोदर आपण सात video ऑलरेडी बनवून ते अपलोड केलेले आहेत. त्यामध्ये विविध जवळपास हे video दोन अडीच हजार विद्यार्थ्यांनी बघितलेले आहेत. तुम्ही जर बघितला नसेल तर ते वरती I I icon येईल, त्याच्यावर क्लिक करून ती प्लेलिस्ट आपण बघून घ्यावीत. मित्रांनो, आपण जेव्हा आज आपण कृषी विभाग घेतलेला आहे. मित्रांनो, आपण जेव्हा कृषी विभाग बघतो तेव्हा कृषी विभाग हा तीन गोष्टींमधून काम करत असतो. एक मंत्रालय, दोन आयुक्तालय आणि तिसरा जे डी ए म्हणजेच सहसंचालक, जॉईंट डायरेक्टर ऑफ ॲग्रिकल्चर. मित्रांनो, आपल्या या जाहिरातीमध्ये आयुक्तालय आयुक्तालय आणि जे डी ए सहसंचालक मग ते वेगवेगळे कोल्हापूर, पुणे, औरंगाबाद, नाशिक, अमरावती, नागपूर, लातूर असे वेगवेगळे जे डी ए ऑफिसेस आपल्या प्राधिकरण म्हणून आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या पद्धतीने जाणार आहोत तर आयुक्तालयाची पोस्टिंग, जे डी ए, जिल्हा, त्यात अजून कोणती कार्यालये येतात अशा पद्धतीने बघणार आहोत. त्यानंतरचा पॉईंट आपला प्रमोशन, बदली इत्यादी या तीन पॉईंटमध्ये आपण आजचा video बघणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण आज आपल्या पहिल्या व्हिडिओकडला सुरुवात करूया. करताना पहिल्या प्राधिकरणाचा उहापोह करूयात. मित्रांनो, हा जो आहे तो आठ पॉईंट दोन कृषी संवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग अशा आपल्या या विभागाचे नाव आहे. हा विभाग मंत्रालयात असतो. त्या अंतर्गत या विभागातील पहिले नियुक्ती प्राधिकरण आहे कृषी आयुक्तालय पुणे. मित्रांनो, हे जे कृषी आयुक्तालय आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना माझ्याजवळ कॉल आले आणि त्यांनी सांगितलं की याच्या पुढे काहीच लिहिलेलं नाही आहे, तर याचं कार्यालय कुठे आहे? तर मित्रांनो, याचं कार्यालय हे पुण्यात आहे, पुणे शिवाजीनगर येथे आहे. तर या कृषी आयुक्तालयातून जर तुम्हाला हे प्राधिकरण निवडलं आणि तुम्हाला ते प्राधिकरण मिळालं तर तुमची नियुक्ती ही पुण्यातच होते आणि पुणे शहरापुरतीच असते, म्हणजे पुणे शहरात होते. पुणे शहरापुरती असं त्याचं काय कार्यक्षेत्र नसतं, ते अख्ख्या महाराष्ट्रासाठी कार्य करत असतं, परंतु पुणे शहरात तुमची नियुक्ती होते. त्यानंतरचं आठ पॉईंट दोन पॉईंट दोन हे झालं आयुक्तालय.
इथे एकूण अठ्ठावन्न पदे आहेत. जर तुम्हाला हे प्राधिकरण मिळालं जर तुम्हाला हे प्राधिकरण मिळालं तर तुम्हाला पुण्यातच पोस्टिंग मिळणार. त्यानंतरचं जेव्हा आपण बघतो आठ पॉईंट दोन पॉईंट दोन विभागीय कृषी सहसंचालक कार्यालय नागपूर या प्राधिकरणात सेहेचाळीस एक टोटल टोटल सेहेचाळीस जागा आहेत. यात कोणते कोणते जिल्हे येतात हे आपण जर बघायला गेलो तर या नागपूर विभागात नागपूर विभागात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली व वर्धा इतके जिल्हे येतात. मित्रांनो, याची पोस्टिंग कुठं होत असते तर याची पोस्टिंग या जिल्ह्यांमधील तालुका कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी, त्यानंतर प्रयोगशाळा म्हणजे मृदा प्रयोगशाळा, सॉईल टेस्टिंग लॅब वगैरे वेगवेगळे लॅब असतात जिल्ह्यांना, तिथे होतात. त्यानंतर आपण आता याची जी या नागपूर प्राधिकरणांतर्गत कोणत्या कोणत्या रिक्त जागा आहेत त्या आपण पुढे घेतलेल्या आहेत. एक मिनटं, त्या अगोदर आपण अमरावतीच्या जागा बघून घेऊयात. नागपूरचं मी सगळ्यात शेवटी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, दुसरं प्राधिकरण आहे आठ पॉईंट दोन पॉईंट तीन अमरावती, याच्यात एकूण एकोणतीस पदे आहेत. यामध्ये सुद्धा कोणते कोणते जिल्हे येतात तर वाशिम, अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ इतके जिल्हे येतात. आता या अमरावती या विभागीय कार्यालयाअंतर्गत कोणती कोणती ऑफिसेस येतात ते बघूयात आपण आणि रिक्त पदे बघूयात. मित्रांनो, ही पदे कनिष्ठ लिपिक संवर्गाचे दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजीची रिक्त पदे आहेत. तर या मी तुम्हाला एक डिस्क्लेमर देतो इथं की या प्रा या कार्यालयांमधले बदली किंवा रिटायरमेंटमध्ये मुळे रिक्त जागांमध्ये बदल झालेला असू शकतो. एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजीची हे आर टी आय किंवा माहिती आहे असं आपण मानूयात. तर बघा मित्रांनो, कुठल्या कुठलं अमरावतीमध्ये कोणती कोणती कार्यालय येतात. विभागीय कृषी सहसंचालक अमरावती हे झालं हेडक्वार्टर.
हे अमरावतीत आहे, इथे दोन टोटल दोन पदे रिक्त आहेत. त्यानंतर तालुका कृषी अधिकारी अमरावती एक पद रिक्त आहे. तालुका कृषी अधिकारी चांदूर रेल्वे एक आहे. त्यानंतर तालुका कृषी अधिकाऱ्याला आपण टी ओ म्हणूया त्याच्या पुढे, टी ओ धामणगाव रेल्वे दोन, टी ओ नांदगाव खंडेश्वर दोन. त्याच्यानंतर एस डी ओ म्हणजे उपविभागीय अधिकारी आपण म्हणूयात, एस डी ओ मोशी एक, टी ओ तिवसा दोन, एस टी ओ मोशी एक, एस टी ओ अचलपूर एक, टी ओ धारणी तीन, टी ओ चिखलदरा दोन, टी ओ अर्जनगाव सुर्जी दोन, टी ओ दर्यापूर तीन, उमरखेड एक, अकोल्याला जिल्ह्याला एक आहे जिल्हा कृषी अधिकारी. त्यानंतर उपविभागीय कृषी अधिकारी एक, टी ओ अकोला एक, त्यानंतर टी ओ दारव्हा एक, नेर दोन, अनिला दोन आहेत, बाबुळगावला एक आहे, पांढरकवड्याला एक आहे, पांढरकवडा टी ओ ऑफिसला दोन आहेत, टी ओ वणीला एक आहे, नंतर टी ओ झरी जामणी तालुक्याला एक आहे, टी ओ मोरगाव तीन. त्याच्यानंतर जिल्हा मृदा संशोधन व मृदा चाचणी मृदा चाचणी यवतमाळ म्हणजे ही लॅब आहे, तिथं एक पद रिक्त आहे. त्यानंतर दारव्याला टी ओला एक आहे. नंतर जिल्हा फळ जे फळांचं जे ऑफिस असतं जिल्हा फळ दारव्याला आहे ते, तिथं एक पद रिक्त आहे. बुलढाण्याला एक आहे, मोताळाला एक आहे, चिखली एक, मलकापूर दोन, खामगाव एक, शेगाव दोन, नांदुराला एक आहे, जामोदला दोन आहेत, संग्रामपूरला दोन आहेत, लोणारला एक आहे. त्याच्यानंतर बुलढाण्याला एक आहे, नंतर पिंपळगाव राजा एक, खामगाव एक, त्यानंतर देऊळगाव मही एक. ही झाली अमरावती विभागातील कार्यालय. म्हणजे तुम्हाला जर हे प्राधिकरण निवडलं तुम्ही आठ पॉईंट दोन पॉईंट तीन तर तुम्हाला एवढ्या ऑफिसेसमध्ये जागा मिळू शकते. तुम्ही स्क्रीनशॉट ज्या त्या वेळेलाच काढून घ्या. त्यानंतर पुढचं प्राधिकरण कोणतं आहे, आता आपण हे बघितलं आठ पॉईंट दोन पॉईंट तीन, आठ पॉईंट दोन पॉईंट दोन मी एक सेकंड फक्त त्याची पी डी एफ घ्यावी लागणार आहे, ती एक दोन मिनिटात घेतो मी, आपण पुढचं तोपर्यंत प्राधिकरण बघूयात. त्यानंतर आठ पॉईंट दोन पॉईंट चार औरंगाबाद. औरंगाबादमध्ये कोणती कोणती कार्यालये येतात बघा. औरंगाबादमध्ये पहिला जिल्हे कोणते येतात ते बघूया. संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद जुनं नाव, जालना आणि बीड हे तीन जिल्हे येतात. आता या तीन जिल्ह्यामध्ये कार्यक्षेत्र कोणतं कोणतं येतं बघा, ऑफिसेस कोणती कोणती आहेत आणि जागा किती रिक्त आहेत. जे हेडक्वार्टर आहे औरंगाबादला आहे, विभागीय कृषी सहसंचालक औरंगाबाद, तिथे अकरा पदे रिक्त आहेत. सामूहिक फळ प्रक्रिया फळ प्रक्रिया औरंगाबाद दोन, नंतर जिल्हा जिल्हा म्हणजे डि डिस्ट्रिक्ट ऑफिस जर असतो जो कृषीचा तिथं दोन आहेत. त्यानंतर उपविभागीय एस डी ओमध्ये एक, तालुका कृषी अधिकारी औरंगाबाद दोन, फुलंब्रीला रिक्त जागा नाही, पैठणला दोन, वैजापूरला एक, वैजापूरला परत टी ओचं ऑफिस आहे तिथे तीन, त्यानंतर गंगापूरला त्यानंतर गंगापूरला तीन, खुलताबादला तीन, सिल्लोड दोन, कन्नड तीन, सोयगाव चार, औरंगाबाद एक. औरंगाबादला परत एक आहे, म्हणजे कीटकनाशकांची जी प्रयोगशाळा आहे, खत नियंत्रण प्रयोगशाळेत एक आहे. त्यानंतर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी बीडला तीन जागा आहेत. नंतर बिंदुसराला जी नर्सरी आहे तिथे एक जागा रिक्त आहे. नंतर बिंदुसराला नवगणला राजुरीला एक जागा आहे. टी ओ बीडला चार जागा आहेत. पाटोदा टी ओला चार आहेत. आष्टी टी ओला तीन आहेत. माजलगाव उप एस डी ओला एक आहे. त्यानंतर कृषी चिकित्सालय जी प्रयोगशाळा आहे लॅबला परत एक आहेत. त्यानंतर टी ओ माजलगावला तीन आहेत. त्यानंतर टी ओ गेवराईला चार आहेत. टी ओ वडवणीला तीन आहेत. टी ओ धारूरला तीन आहेत. आंबेजोगाईला T O S D O ऑफिसमध्ये एक आहे. आंबेजोगाई टी ओला दोन आहेत. नंतर टी ओ परळीला चार आहेत. टी ओ केजला परत चार आहेत. त्यानंतर जी सॉईल लॅब आहे तिथं बीडला एक पद रिक्त आहे. नंतर जिल्हा अधीक्ष अधीक्षक कृषी अधिकारी जालन्याला दोन पदे रिक्त आहेत. उपविभागीय कृषी अधिकारी जालना म्हणजे S D O S D O जालन्याला परत एक पद रिक्त आहे. नंतर हे बहुतेक नर्सरी आहे जालन्याची, तिथे एक जागा रिक्त आहेत. नंतर परतूरला एक जागा रिक्त आहे. जालन्याला तीन जागा रिक्त आहेत टी ओच्या. बदनापूरला तीन जागा, भोकरदनला तीन जागा. त्याच्यानंतर टी ओ जाफराबादला तीन जागा आहेत. परतूरला परत तीन जागा रिक्त आहेत. त्यानंतर मंठाला चार जागा रिक्त आहेत. अंब केंधळीला एक, अंबडला तीन, घनसावंगीला चार. त्यानंतर जालन्याची जी सॉईल लॅब आहे तिथे एक जागा रिक्त आहेत. अशा पद्धतीने या औरंगाबाद विभागातल्या जागा रिक्त आहेत. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. मी झूम करून ठेवतो. ओके, याचा स्क्रीनशॉट घ्या. ठीक आहे. त्यानंतर त्यानंतरचं हे झालं औरंगाबाद. म्हणजे तुम्हाला औरंगाबाद जर प्राधिकरण घेतलं तर तेवढ्या ऑफिसेसमध्ये तुम्हाला जा नियुक्ती भेटू शकते. त्यानंतर आपण घेतलं विभागीय कृषी सहसंचालक लातूर म्हणजेच जे डी ए लातूर. तर लातूरमध्ये कोणते कोणते जिल्हे येतात? एक तर लातूर येतो, दोन नंबरला उस्मानाबाद येतो, नांदेड, परभणी व हिंगोली इतके जिल्हे येतात. आता आपण याची परत कार्यालयनिहाय जागा कुठे कुठे रिक्त आहेत लातूरमध्ये ते बघूयात. लातूरमध्ये पहिलं कार्यालय हेडक्वार्टरचं म्हणजे लातूरमध्ये आहे, तिथे एक पद रिक्त आहे. त्यानंतर जिल्हा कृषी अधिकारी लातूरला एक पद रिक्त आहे. त्यानंतर ताल टी ओ लातूर एक आहे, टी ओ औसा एक, टी ओ अनंतपाळ एक, टी ओ उदगीर तीन, त्यानंतर टी ओ अहमदपूर एक, टी ओ चाकूर एक, टी ओ जळकोट एक, टी ओ धाराशिव दोन, नंतर टी ओ अम उमरगा दोन, टी ओ लोहारा एक, टी ओ भूम चार, टी ओ परांडा दोन, टी ओ कळंब दोन, टी ओ वाशिम धाराशिव वाशी तालुका दोन. त्यानंतर कृषी चिकित्सालय म्हणजे हे रोगावरील चिकित्सालय, ही लॅब आहे, कुठेही वाशीला, तिथे एक आहे. नंतर एस डी ओ नांदेड एक, टी ओ दोन मुखेड, टी ओ मुखेड दोन, टी ओ धर्माबाद दोन, टी ओ नायगाव एक, टी ओ हदगाव दोन, T O Himayatnagar yes T O Himayatnagar एक, टी ओ माहूर एक. नंतर जिल्हा अधीक्षक म्हणजे परभणीचं जे जिल्ह्याचं कार्यालय आहे तिथे एक, नंतर टी ओ पाथरीला एक. हे जे जिल्हा, जिथं जिल्हा जिल्हा लिहिलेलं आहे ते जिल्ह्याच्या ठिकाणी आहेत, टी ओ आहे ते टी ओच्या ठिकाणी म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी, आणि एस डी ओ जे आहेत ते विभागीय ठिकाणी आहेत. त्यानंतर टी ओ पूर्णा परभणी एक, टी ओ जिंतूर एक, नंतर टी ओ सोनपेठ एक, टी ओ पालम चार, त्याच्यानंतर टी ओ हिंगोली तीन, कळम कळमनुरी हिंगोलीला टी ओच्या तीन, नंतर औंढाला दोन, वसमतला दोन, सेनगावला तीन, अशा पद्धतीने या जागा आहेत. त्यानंतर या जागा ज्या आहेत त्या बदली होऊन रिक्त होणार होत्या एकतीस मे दोन हजार चोवीसला. मी पुन्हा एकदा सांगतोय मित्रांनो, यामध्ये थोडाफार बदल झालेला असू शकतो, परंतु आपल्याला कुठे पोस्टिंग मिळणार आहे ह्या अंदाज यायसाठी हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर हे झालं लातूर जे डी ए. त्यानंतर आपण नाशिकला बघतोय, विभागीय कृषी सहसंचालक कार्यालय नाशिक, या आठ पॉईंट दोन पॉईंट सहा या प्राधिकरणाला एकूण पंचावन्न जागा आहेत. त्यात नाशिकमध्ये कोणते जिल्हे येतात तर नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव हे चार जिल्हे नाशिक जे डी एमध्ये येतात. जे डी ए म्हणजे joint agri director of agriculture. तर आता आपण नाशिकला नाशिकच्या जागा बघूयात. आता नाशिकच्या जागा बघा किती आहेत. ही कार्यालय आहेत नाशिकची, इथं लिहिलेलं आहे बघा, नाशिक संभागातील लिपिक टंकलेखक संवर्गाच्या मंजूर भरलेले व रिक्त पदांचा अहवाल दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस. परत सेम एकतीस तीन पर्यंतचा हा रिपोर्ट आहे, त्याच्यानंतर थोडाफार बदल झालेला असू शकतो. त्यानंतर आता बघा रिक्त जागा म्हणजे हा लास्टचा कॉलम आहे, यात बघत चला आता कशा आहेत. प्रादेशिक कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था जी आहे नाशिकला, तिथे दोन पदं रिक्त आहेत. एक मिनिट, तिथे दोन पदं रिक्त आहेत, सॉरी एक पद रिक्त आहे. त्यानंतर नाशिकची जी कृषी विस संस्था विस्तार संस्था आहे तिथे नऊ पदे रिक्त आहेत. त्यानंतर आता जिल्हा जिल्ह्याच्या नाशिकच्या कार्यालयात एक आहे. नंतर उप एस डी ओला झिरो आहेत नाशिकला, मालेगावला झिरो आहेत, कळवणला एस डी ओला एक आहे, निफाडला एक आहे, ता टी ओला तीन आहेत, टी ओ त्र्यंबकेश्वर दोन, टी ओ पेठ तीन, टी ओ इगतपुरी दोन, टी ओ इगतपुरी दोन, त्याच्यानंतर टी ओ निफाड एक मिनिट, टी ओ पेठ तीन, टी ओ इगतपुरी दोन, टी ओ निफाड तीन, टी ओ चांदवड चार, टी ओ येवला तीन, टी ओ सिन्नर दोन, टी ओ कळवण तीन, टी ओ सुरगाणा तीन, देवळ्याला तीन आहेत, दिंडोरीला दोन आहेत, मालेगावला दोन आहेत, परत नांदगावला चार आहेत, सटाण्याला चार आहेत. नंतर जी सॉईलची लॅब आहे नाशिकला तिथे एक आहे, ते नाशिक सिटीमध्ये आहे. त्याच्यानंतर खत नियंत्रण जी लॅब आहे तिथे झिरो आहेत. त्यानंतर निफाडला जी नर्सरी आहे तिथे एक आहेत. परत फलोत्पादन अधिकारी कृषी येवल्याचा जो आहे तिथे एक, चांदवडला एक, निळगव्हाणला एक, दिंडोरीला एक, साकोऱ्याला एक, रावळगाव दिंडोरीला एक. अशा ह्या नाशिक जिल्ह्यातील झाल्या. त्यानंतर नाशिक जिल्ह्यातला दुसरा जिल्हा आहे जळगाव. आता जळगावमध्ये कोणत्या कोणत्या जागा आहेत तुम्ही इथं बघून घ्या. जळगावला एक एक, मी स्क्रीनशॉट फक्त काढतो, हा तुम्ही डिटेल स्क्रीनशॉट तुम्ही घ्या काढून, मी हे सगळं आता वाचत बसत नाही. त्यानंतर परत या या जळगावच्या एकूण जागा इथपर्यंत आहेत. त्यानंतर धुळे जिल्हा चालू होतो. धुळे जिल्ह्यात एवढ्या जागा चा आहेत. मी आता स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या, मी परत नाही बनवत ते. म्हणजेच हे ही तिन्ही प्राधिकरणाच्या आपण ऑफिस वाईज जागा बघितल्यात. आता आपण पुढे जाऊयात. पुढे जेव्हा आपण संभाजीनगर झालं, आता पुणे कार्यालय, हे प्राधिकरण विभागीय कृषी सहसंचालक कार्यालय पुणे. तुम्हाला जर स्टार्टिंगला आपण बघितलं असेल तर आयुक्तालय हे पुणे सिटी पुरतं होतं, म्हणजे पुणे सिटीत पोस्टिंग, आणि जे डी ए हे तीन ठिकाणी, एक सोलापूर, अहमदनगर आणि पुणे या जिल्ह्यातील सगळे तालुके ऑफिसेस आपण पुढे बघूयात. आता हे कोल्हापूरचं, एक मिनटं, पुण्यात, पुण्याला आता पुणे जिल्ह्यात बघा कोणते कोणते ऑफिसेस. हे झालं हेडक्वार्टर, त्यानंतर हे पुण्यात आहे, हे हवेली म्हणजे पुण्यात आहे, मुळशीला आहे, वडगाव मावळला आहे, भोरला आहे, वेल्ह्याला आहे, बारामतीत आहे, बारामतीत दोन कार्य एस डी ओ आणि टी ओचं कार्यालय आहे, दौंडला टी ओ आहे, इंदापूर, नंतर S D O Rajgurunagar, T O Rajgurunagar, Junnar, Ambegaon, Shirur, Rajgurunagar, Shirur, Junnar, त्याच्यानंतर पुण्यात आहे लॅब आहे, पुण्यात परत एक लॅब आहे, असे हे पुण्यातले आहेत ही कार्यालय. आणि ही झाली रिक्त पदं, रिक्त पदे इथे आहेत बघा, लिपिक संवर्गाचं आपण बघतोय. त्यानंतर अहमदनगरचं, अहमदनगरला कुठे कुठे आहेत बघा. अहमदनगरला तीन कार्यालय आहेत सिटीमध्ये, पाथर्डीला आहे, पारनेरला आहे, कर्जतला आहे, जामखेडला आहे, श्रीगोंद्याला आहे, श्रीरामपूरला आहे, श्रीरामपूरला आहे, राहुरीला आहे, नेवासाला आहे, त्याचं शेव शेवगावला आहे, संगमनेरला आहे. आणि त्याच्या पुढची ही रिक्त पदे.
स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतर परत पुढची कार्यालय अकोले, कोपरगाव, राहता, पाथर्डी, श्रीरामपूर, कुकावा, पुणतांबा, अहमदनगर सिटीमध्ये परत आहेत. ही एवढी रिक्त पदे आहेत. त्यानंतर सोलापूरमध्ये, सोलापूरमध्ये सिटीमध्ये ही चार कार्यालय आहेत. अक्कलकोटला आहे, मोहोळला आहे, पंढरपूरला दोन आहेत, मंगळवेढ्याला आहे, सांगोल्याला आहेत, बार्शीला दोन आहेत, माळशिरसला आहे, माढ्याला आहे, करमाळा, अक्कलकोट, मोहोळ, पंढरपूर, जेऊर आणि ही लॅब सोलापूरमध्ये आहे. आणि ही रिक्त पदे झाली टोटल. ही रिक्त पदांची माहिती आहे. त्यानंतर आता आपला कुठला कुठला विभाग झाला? पुणे विभाग झाला. आता कोल्हापूर बघूयात आपण. कोल्हापूरमध्ये ही कोल्हापूरची आहेत बघा. लिपिक टंकलेखक संवर्गातील कर्मचाऱ्यांची कार्यालयनिहाय रिक्त पदे. हे कुठे कुठे आहेत जिथं आता हे आकडे इथं नाही आहेत, रिक्त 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 कुठं कुठं लिहिलंय ते बघून घ्या, स्क्रीनशॉट घेऊ शकता. कोल्हापूरमध्ये कोणते कोणते जिल्हे येतात? कोल्हापूर, सांगली आणि सातारा या अंतर्गत एवढ्या ऑफिसेसमध्ये तुम्हाला पोस्टिंग मिळू शकतं. कोल्हापूरमध्ये शहरामध्ये या तीन आहेत, शहरामध्ये तीन आहेत, Gadhinglaj, Radhanagari, Gaganbawada, Hatkanangale, Panhala, Shahuwadi, Shirol, Gadhinglaj, S D O आणि टी ओचे कार्यालय आहेत ती. आजरा, भुदरगड, जयसिंगपूर, चंदगड. सांगलीमध्ये कुठले कुठे आहेत? सांगली तालुक जिल्ह्याला आहेत. जत, मिरज, वाळवा, शिराळ्याला दोन आहेत. जतला आहे, कवठे महांकाळला आहे, विट्याला, तासगाव, कडेगाव, आटपाडी, पलूस, भाटशिरगाव, जत, तासगाव. त्यानंतर साताऱ्यामध्ये बघा, साताऱ्याला दोन सिटीमध्ये आहेत, परत साताऱ्यात आहे वडूज, कोरेगाव, खटाव, कराड, पाटण, वाई, पलटण, दहिवडी, वाई, जावळी, महाबळेश्वर, खंडाळा, सातारा, कडेगाव, दहिवडी, शिरवळ. आणि इथं या प्रस्तावित होत्या, संभाव्य होत्या, म्हणजे बदली होणार होती एकतीस पाचला, ते आता काय झालं त्यावेळेला ते माहीत नाही. जे डी ए तेव्हा बिराजदार साहेब होते, आत्ता उमेश पाटील साहेब असतील आपल्या नियुक्तीच्या वेळी, किंवा ते सुद्धा कदाचित रिटायर झाले असतील. तीन तीन जे डी ए रिटायर व्हायला लागलेत, जे डी एस रिटायर व्हायला लागलेत, तरी आपलं अपॉइंटमेंट येत नाही आहे. त्यानंतर पुणे झालं. आता आपण बघायचं अजून दोन विभाग राहिलेत. आता ठाण्याची ठाण्याची कार्यालयांची मला माहिती पूर्ण इत्यंभूत मिळाली नाही आहे, त्यामुळे मी इथं देत नाही आहे, पण मी जिल्हे लिहितोय. ठाणे, पालघर, त्यानंतर ठाणे, पालघर, पुढचा जिल्हा आहे रायगड, त्यानंतर रत्नागिरी, त्यानंतर सिंधुदुर्ग. आता सेम हितच आहे, म्हणजे ठाण्यातल्या सगळ्या तालुक्यांच्या ठिकाणी, पालघरच्या सगळ्या तालुक्यांच्या ठिकाणी, रायगडच्या सगळ्या तालुक्यांच्या ठिकाणी, रत्नागिरी जिल्ह्याला आणि तालुक्यांच्या ठिकाणी, सिंधुदुर्गमध्ये जिल्हा आणि परत तालुक्यांच्या ठिकाणी असं पोस्टिंग आहे. आणि आपला एक अजून एक विभाग राहिला आहे नागपूर, मी जो तुम्हाला सांगितलेला शेवटी घेतो. एक मिनटं मी फक्त स्क्रीन रेकॉर्डिंग ऑफ करतो, एक मिनटं, आणि ते नागपूरची पी डी एफ ओपन करतो म्हणजे तुम्हाला दाखवाय दाखवेन. एक मी हे नागपूरचं पेज घेतलं आहे. लिपिक संवर्गातील एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर स्थित रिक्त पदांची स्थिती, म्हणजे एक वर्षापूर्वीची साधारणतः ही स्थिती आहे. तरी कार्यालय बघून घ्या तुम्ही, रिक्त पदं किती आहेत ते आपण बघू, त्याच्यात एका दुसरा बदल झालेला असू शकतो. J D A Nagpur J D A Nagpur आहे, तिथे चार पदं रिक्त आहेत. काटोलला एक, रामटेकला रिक्त नाही आहे, कामठीला रिक्त नाही आहे, सावनेरला एक, हिंगणा एक, कळमेश्वर दोन, नरखेड, उमरेड, कुही, भिवापूर, पारशिवनी, कदिम कदिमबाग, मारोडी, तिंडगी अशी ही नागपूरमधील एवढी आहेत. म्हणजे तुम्ही जर नागपूर विभागीय सहसंचालक नागपूर हे प्राधिकरण निवडलं तर एवढ्या ऑफिसेसमध्ये नागपूर जिल्ह्यातल्या तुम्हाला काम करावं लागेल किंवा नियुक्ती भेटू शकते. सेम तुम्ही जर ते निवडलं आणि तुम्हाला वर्धा जिल्ह्यात काम करायचं असेल तर एवढी ऑफिसेस आहेत, रिक्त पदे इथे आहेत, तुम्ही बघून घ्या. भंडाऱ्यामध्ये ही चार कार्यालय आहेत, पुढच्या पेजवर देखील असतील, नाही ती भंडा भंडाऱ्यामधील ही फक्त चार कार्यालय आहेत. त्याच्यानंतर गोंदियामधली ही चार आहेत, देवरी, आमगाव, गोरेगाव आणि गोंदियाचं जिल्हा कृ कृषी अधीक्षक. त्यानंतर चंद्रपूरमध्ये ही कार्यालय आहेत, बघून घ्या. त्याच्या रिक्त जागा तुम्हाला इथे दिसतील, क्लर्कच्या रिक्त जागा किती आहेत त्या. सेम आता गडचिरोलीला, गडचिरोलीला ही एवढी अठरा कार्यालये आहेत आणि त्याच्या रिक्त जागा इथे आहेत, तुम्हाला दिसतील. अशा पद्धतीने आपण आजचा हा विभागातल्या जागा बघितल्या. आता पुढचा मुद्दा उरतो की पुढचा मुद्दा उरतो याचं प्रमोशन कसं होतं. एक मिनिट, बरं ठीक आहे, जाऊ दे, आपण ते स्लाईडचं राहू देत, आपण इथेच बघूयात, या पेजवर आपण बघूयात. प्रमोशन, नियुक्ती होते लिपिक टंकलेखक म्हणून, जी आपली होणार आहे. त्याच्यानंतर वरिष्ठ लिपिक होतो, सहाय्यक अधीक्षक आणि ह्याचं अधीक्षक. काही कार्यालयांमध्ये अधीक्षकाचं प्रशासकीय अधिकारी हे देखील प्रमोशन होतं. इथपर्यंत तुम्हाला सहज भेटतं. इथपर्यंत जे आहे, वेगळा कलर घेतो, अधीक्षकापर्यंत तुम्हाला सहज भेटतं. लिपिक, वरिष्ठ लिपिक, सहाय्यक अधीक्षक आणि अधीक्षकपर्यंतचं जे प्रमोशन आहे ते तुम्हाला सहज भेटतं. त्याच्या पुढचं प्रमोशन प्रशासकीय हे कमी लोकांना भेटतं. हे झाला प्रमोशनचा विषय. त्यानंतर दुसरा विषय येतो बदलीचा. तर मित्रांनो, जर तुम्ही एखादं सहसंचालक ऑफिस घेतलं, एखादं जर सहसंचालक ऑफिस घेतलं तर त्या सहसंचालक ऑफिसात जितके जिल्हे येत आहेत ना त्या जिल्ह्यामध्ये कुठेही बदली होऊ शकते तुमची. म्हणजे कोल्हापूर सहसंचालक घेतलं, जे डी ए कोल्हापूर घेतलं तर कोल्हापूर, सांगली आणि सातारा एवढ्या जिल्ह्यांमध्ये जी आपण कार्यालय बघितली त्या कोणत्याही जिल्ह्यात आपली बदली होऊ शकते. त्यानंतर जर आपल्याला बघायचं असेल तर आपण दुसरी गोष्ट अजून एक काय बघायची आहे, कामाचा ताण. मित्रांनो, कृषी विभाग शक्यतो तांत्रिक कर्मचाऱ्यांवर जास्त निर्भय असतो. तांत्रिक कर्मचारी म्हणजे कोण? कृषी सहाय्यक, पर्यवेक्षक इत्यादी. तसं बघायला गेलं तर कामाचा ताण असतोच, पण महिलांसाठी चांगले कार्यालय आहे. शनिवार रविवार सुट्टी, शनिवार रविवार. मित्रांनो, मला काही यांनी म्हणजे कमेंटमध्ये आता वाढायला लागलेत, मी माझी ती म्हणजे मी ॲक्सेप्ट करतो माझं चुकलं आहे की मी ज्या त्या ह्याच्यात व्हिडिओ सुट्टीचं सांगायला पाहिजे होतं. मित्रांनो, सगळ्या शक्यतो सर्व प्राधिकरणांना इन्क्लुडिंग जिल्हा पोलीस शनिवार रविवार सुट्टी असते. पण जिथे शिक्षण येतं म्हणजे कॉलेजेस असतात तिथे दुसरा व चौथा शनिवार सुट्टी असते. त्यानंतर जिथे उद्योग येतो तिथे दुसरा व चौथा सुट्टी, पहिला व तिसरा अर्धा दिवस. ज्या आस्थापना अत्यावश्यक सेवेत येतात ते आहे पुढे घेईन मी ते मुद्रणालय वगैरे जी आहेत ना शासकीय मुद्रणालय, त्यांना त्यांना फक्त रविवारी सुट्टी असते. अशा पद्धतीने मित्रांनो आपण कृषी विभाग संपूर्ण संपवलेला आहे. तर माझी तुम्हाला एकच विनंती आहे, video आपण पूर्ण बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, video आवडल्यास लाईक करा, तुम्हाला पुढचा विभाग कोणता पाहिजे ते कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर आत्तापर्यंत video तुम्ही पाहिला, जे video तुम्ही आठ video पाहिलेत त्यावरून तुम्ही कोणता विभाग निवडणार आहात किंवा निवडावा वाटतो ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. आपण इथे थांबूयात, पुढचा video लवकरच येईल. धन्यवाद.